लसीकरणासाठी महाराष्ट्र सज्ज असल्याची घोषणा आरोग्यमंत्र्यांनी केल्यानंतर मुंबई पालिकेचीही लसीकरणासाठी आता जोरदार तयारी सुरू झाली आहे. आजपासून पालिकेच्या कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण, आयुक्तांसह सर्वच महत्त्वाचे अधिकारी आणि आरोग्य कर्मचारी या प्रशिक्षणासाठी हजेरी लावतात. यावेळी महापालिका कर्मचाऱ्यांना लसीकरणाबाबतच्या सर्व प्रक्रिया, कोविन ॲप कसं हाताळायचं याबाबतही प्रशिक्षण दिलं जाणार आहे. प्रत्यक्ष लसीकरणासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्याचं काम आजपासूनच सुरू झालेलं आहे. आणि या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
भारतात कोविडच्या लसीला मान्यता कधी मिळेल आणि कोविडची लस नेमकी कधी येणार याबाबत आपल्या सगळ्यांनाच उत्सुकता आहे. मात्र ती लस आल्यानंतर तातडीने कुठलाही वेळ न वाया घालवता त्याची अंमलबजावणी सुद्धा सुरू व्हावी ही सुद्धा आपली इच्छा आहे आणि म्हणूनच मुंबईमध्ये त्याची जय्यत तयारी सुरू झालेली आहे. लसीकरणासाठीचा हा बॉक्स तुम्ही बघता आहात, याच अशाच पद्धतीच्या बॉक्समध्ये भविष्यात येणारी कोरोना लस ही साठवली जाणार आहे. तुर्तास हा बॉक्स रिकामा आहे, या बॉक्समध्ये लस साठवली गेलेली नाहीये. जिची आपल्याला प्रतीक्षा आहे ती लस याच अशाच पद्धतीच्या बॉक्समध्ये साठवली जाणार आहे. नेमकी याची प्रक्रिया काय आहे, सध्या प्रशिक्षण कसं सुरू आहे ते आपण जाणून घेतोय. मॅडम, मला सांगा की कशा पद्धतीने आपण प्रशिक्षण घेतो आहोत, कशा पद्धतीने अंमलबजावणी केली जाईल लसीकरणादरम्यान?
तर बेसिकली आपण ह्यांना हे जे ट्रेनिंग देते आहोत त्या ट्रेनिंगमध्ये आपण त्यांना आयडियल वॅक्सिनेशन साईट कशी असायला पाहिजे, त्याचे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे नॉर्म्स काय आहेत, कोणते टीम मेंबर्स त्या टीममध्ये असायला पाहिजे, त्यांना कोणत्या प्रकारचं ट्रेनिंग द्यायचं आहे आणि मुख्य म्हणजे जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने ॲप डेव्हलप केलेलं आहे कोविन म्हणून, COWIN, that is win over Covid, हे जे ॲप डेव्हलप केलेलं आहे त्या ॲपमध्ये आपल्याला सगळे जे बेनिफिशरीज आहेत त्या बेनिफिशरीजची जी नावं आहेत ती ऑलरेडी रजिस्टर्ड असणार आहेत आणि त्याच्याप्रमाणे आपण त्यांना वॅक्सिनेशन देणार आहोत. आता तुम्ही जे इथे बघता आहे हा एक आहे वॅक्सिन कॅरियर आहे. जसं की हे जे वॅक्सिन आहे हे एका ठराविक टेम्परेचरमध्ये आपल्याकडे येणार आहे. तर ते वॅक्सिन आपल्याला स्टोरेज जे आहे आपल्याला जास्त म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून असं सांगण्यात आलेलं आहे की जे वॅक्सिन आपल्याकडे येईल ते 2 ते 8 डिग्रीतलं वॅक्सिन असेल. ते बेसिकली जेव्हा आपल्याला गव्हर्नमेंटकडून वॅक्सिन येईल ते आपलं सेंट्रल स्टोअर्स जे कांजूरमार्गला तयार होत आहे त्या ठिकाणी आपण स्टोअर करणार आहोत. पण जी आपली वॅक्सिनेशन साईट असणार आहे त्या साईटवरती साधारणतः अशा प्रकारच्या वॅक्सिन कॅरियरमध्ये जी आपल्याला लागणारी लस आहे ती लस आपल्याला वॅक्सिनेशन सेंटरमधून आपण ह्या वॅक्सिन कॅरियरमध्ये त्या साईटमध्ये ठेवणार आहोत. ह्या साईटमध्ये ह्या कॅरियरमध्ये हा असा एक कंडिशन आईस पॅक्स असतात, 4 आईस पॅक्स, की ज्याच्यामुळे आतमध्ये जी लस आहे त्या लसचं टेम्परेचर जे आहे ते थ्रूआउट आपलं सेशन चालू असेपर्यंत मेंटेन राहणार आहे. ज्यावेळेला आपण सेशन सुरू करतो आपण आपल्याला रिक्वायर्ड जी आपल्याला लस आहे ती लस आपण याच्यातून काढतो आणि त्याच्यानंतर एक अशाच प्रकारचा जो कंडिशन आईस पॅक असतो तो आपण टेबलवर ठेवून त्याच्यामध्ये आपण ती लसची जी वायल आहे ती ठेवतो. म्हणजे आपण ही पूर्ण काळजी घेतो की ती लस आपल्याकडे आल्यानंतर तो जो बेनिफिशरी आहे त्याला ती लस मिळेपर्यंत त्या लसचं जे तापमान आहे ते 2 ते 8मध्ये मेंटेन राहील ही पूर्णपणे काळजी घेतली जाते. दुसरं म्हणजे आपण ही लस देताना ह्या AD सिरिंजेसचा वापर करतो. ही जी पर्टिक्युलर सिरिंज आहे ही एका पेशंटला एकदाच वापरता येते, ही परत रियूज करता येत नाही. जेव्हा आपण ही बेनिफिशरीला ही जेव्हा आपण लस देतो इंजेक्ट केल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला परत लस घेता येत नाही. म्हणजे ही एकदा वापरलेली जी सिरिंज आणि निडल आहे ही आपण परत रियूज करू शकत नाही. त्यामुळे इंजेक्शन सेफ्टीचीही पूर्णपणे काळजी घेतली जाते लस घेताना. आणि लसीचं जे तापमान आहे ते आपण पूर्णपणे त्या बेनिफिशरीला लस मिळेपर्यंत ते मेंटेन करतो, अशा प्रकारे मेंटेन करत असतो.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.